श्री गणेशाय नमः. हरे कृष्ण मंडळी. मंडळी हो, आज आपण ऐकणार आहोत श्री देव मल्हारी करुणाष्टक. मल्हारी करुणा करी मजवरी, तापत्रया ते हारी, तारी या भवसागरी, मजसी या रंकासी हाती धरी. म्हाळसापती स्वामी राजसा पावसी मला सत्य भरवसा, म्हणून या तुझी मांडली स्तुती, पाव सत्वरे म्हाळसापती. आस ही तुझी फार लागली, दे दयानिधे बुद्धी चांगली. देऊ तू नको दुष्ट वासना, तूची आवरी आमुच्या मना. वागवया सर्व सृष्टीला, शक्तिबा असे एक तुझला. सर्व शक्ती तू सर्व देखणा, कोण जाणतो तुझिया गुणा. माणसे आम्ही सर्व लेकरे, माय बाप तू हे असे खरे. तुझिया कृपेविण ईश्वरा, आसरा आम्हा नाही दुसरा. म्हाळसापती स्वामी राजसा, पावसी मला सत्य भरवसा. म्हणून या तुझी मांडली स्तुती, पाव सत्वरे म्हाळसापती. मंडळी हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटतर्फे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.